पुढे पुढच्या बातमीकडे. बातमी आगी संदर्भातील. जिंदाल कंपनीला कंपनीला लागलेली आग अजूनही धुमसत आहे. ही आग अजूनही विझवण्यात अग्निशमक दलाला यश आलेलं नाहीये. गेल्या तीन दिवसापासून ही आग अजूनही धुमसतीच आहे. जिंदाल कंपनीची आग अजूनही विझलेली नाहीये. ही विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. प्रशासन देखील ही आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहे, मात्र अजूनही जिंदाल कंपनीची आग सुरूच आहे, ती अजूनही विझलेली नाहीये. जिंदाल कंपनीची आग अजूनही विझलेली नाहीये, ती धुमसतीच आहे. प्रशासनाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अग्निशमक दल देखील ह्या ठिकाणी तीन दिवसापासून आहे, मात्र आग अजूनही विझलेली नाहीये. ही दृश्य आपण पाहतोय नाशिकमधल्या जिंदाल कंपनीमधली आहेत. गेल्या तीन दिवसापासून ह्या ठिकाणी आग सुरू आहे, ती अजूनही विझलेली नाहीये. मोठ्या प्रमाणामध्ये या कंपनीमध्ये प्लास्टिक होता आणि तो जळतोय आणि त्यामुळेच शर्थीचे प्रयत्न करून देखील तीन दिवस झालेले आहेत आणि ही आग विझवण्यामध्ये प्रशासनाला यश आलेलं नाहीये. अग्निशमक दल हे गेल्या तीन दिवसांपासून शर्थीचे प्रयत्न करत आहेत. ज्यावेळी या कंपनीला आग लागली तेव्हापासून सर्व प्रशासनाच्या विभागाकडून आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, मात्र मोठ्या प्रमाणामध्ये या कंपनीमध्ये प्लास्टिक आहे ज्याच्यामुळे ही आग धुमसतीच आहे. आग विझवण्यासाठी सर्व पातळीवरती प्रयत्न सुरू आहेत. आजूबाजूची जे दुकानं आहेत किंवा मग राहणारे रहिवाशांचे घर आहेत ते देखील या ठिकाणी बाजूला करण्यात आलेले आहेत की जेणेकरून इथे काही जीवितहानी होऊ नये. वित्तहानी मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे, जीवितहानी सुदैवानं कोणतीही झालेली नाहीये, मात्र आग अजूनही विझलेली नाहीये. गेल्या तीन दिवसापासून ही आग धुमसतीच आहे, त्याची ही दृश्य आपण पाहतोय. जिंदाल कंपनीला आग लागली आणि ह्या ही आग अजूनही धुमसतीच असल्याचं आपण पाहतोय. किरण गोटूर आपले प्रतिनिधी नाशिकहून जोडले गेलेले आहेत. किरण, काय नेमकी कारणं समोर येत आहेत? तीन दिवस झालेले आहे, आग अजूनही विझवण्यामध्ये यश आलेलं नाहीये. काय नेमकं प्रशासनाचं म्हणणं आहे आणि कधी ही आग विझवण्यात येईल?
तेजस, बावन्न त्रेपन्न तास उलटून गेलेले आहेत, पण आग अद्यापही विझली नाहीये. या सगळ्या आगीच्या घटनेमध्ये हजारो कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे अशा पद्धतीचा एक प्राथमिक अंदाज आता वर्तवला जातोय. मागच्या तीन चार दिवसांपासून ही आग लागलेली आहे. कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात केमिकल आणि प्लास्टिकचे वस्तू आहेत, म्हणून ही आग विझत नाही अशा पद्धतीची माहिती प्रशासनाने दिलेली आहे. आणि त्याच पद्धतीने ही आग जी आहे ती पाण्याने सुद्धा विझत नाही. एक विशिष्ट प्रकारचं फोम जे आहे ते वापरलं जातोय आणि ही आग विझवण्यासाठी प्रयत्न केला जातोय, पण ही आग अद्याप आटोक्यात आलेली नाहीये. एक रात्र आणि तीन दिवस उलटून गेलेले आहेत तरी सुद्धा ही आग अजूनही या कंपनीमध्ये धुमसते. अनेक ठिकाणाहून अग्निशामक बंब बोलवण्यात आलेला आहे. आग विझवण्याचे युद्ध पातळीवरती प्रयत्न केले जात आहेत, पण आग अजूनही या कंपनीमध्ये चालूच आहे. एक बॉयलर या कंपनीमध्ये आहे, ते बॉयलरपर्यंत, या बॉयलरमध्ये गॅस आहे, त्यामुळे या बॉयलरपर्यंत आग पोहोचू नये अशाही पद्धतीचा प्रयत्न केले जात आहेत. कारण ही आग जर बॉयलरपर्यंत गेला तर आजूबाजूच्या गावांना काही प्रमाणात धोका निर्माण होईल असा अंदाज प्रशासनाला आहे. त्यामुळे या बॉयलरच्या आजूबाजूला माती टाकून या बॉयलरला थंड ठेवण्याचा प्रयत्न सुद्धा प्रशासनाकडून केला जातोय आणि आग विझवण्यासाठी अजून एक दिवस लागेल अशा पद्धतीचा अंदाज प्रशासनाचा आहे. अद्याप जीवितहानी मात्र कुठल्याही पद्धतीचं झालेली, दोन जण जखमी आहेत, पण आर्थिक नुकसान मात्र सगळ्या खूप मोठा या सगळ्या घटनेमध्ये घडल्या एकूणच झाल्याचं बघायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.